लाडका भाऊ असेल लाडका शेतकरी असेल एकंदरीत सगळ्याच घटकातल्या लोकांनी यावेळेस महायुतीवर प्रेम दाखवलं आणि त्यामुळे मी सगळ्या मतदारांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांना एवढ्या मोठ्या ऐतिहासिक विजयासाठी साष्टांग दंडवत घातला पाहिजे अशा प्रकारचं काम मतदारांनी केलेलं आहे खरं म्हणजे गेल्या दोन दोन वर्षामध्ये आम्ही मी देवेंद्रजी अजितदादा आम्ही जे काम केलं या, या राज्यामध्ये की शिवसेना भाजपा राष्ट्रवादी पी आमच्या आठवले साहेब इकडे आहेत आणि आमचे इतर घटक मित्रपक्ष आणि जे निर्णय आम्ही घेतले ते निर्णय आतापर्यंतच्या इतिहासामध्ये न भूतो न भविष्यते असे होते म्हणजे एकीकडे विकास केला आम्ही डेव्हलपमेंट म्हणजे जे अडीच वर्षात महाविकास आघाडी सरकारने जी काही कामं बंद पाडली होती स्पीड ब्रेकर टाकले होते सगळी कामं थांबवली होती तुमच्या काळातली जी कामं जसं महाविकास आघाडीचं सरकार दोन हजार एकोणीसला आलं त्यानंतर ती सगळी कामं बंद पाडली त्याला स्टे दिले आणि ते स्टे आम्ही सगळे काढले आणि कामं सुरू झाली मग अटल सेतू झाला समृद्धी झाला आपला कोस्टल झाला आणि मेट्रो झाली कारशेड झालं आणि मोदी साहेबांच्या शुभ हस्ते त्याचं आम्ही उद्घाटनही करू शकलो ज्याचं भूमिपूजन मोदी साहेबांनी केलं त्याचं उद्घाटन करण्याचे भाग्य आम्हाला मिळालं आणि त्यामुळे कामाला आम्ही प्राथमिकता दिली विकासाला आम्ही प्राधान्य दिलं आणि आम्ही त्यामध्ये एकच डोळ्यासमोर ठेवलं की या राज्याचा सर्वांगीण विकास आणि राज्याचा सर्वांगीण विकास करत असताना सर्व घटकांना आम्ही समोर ठेवलं आणि पाहिलं की जे अडीच वर्षामध्ये जी कामं त्यांनी थांबवलेली आणि अडीच वर्ष त्यांनी जे सगळं बंद पाडलं होतं ते किती वेगाने आम्ही सुरू करू शकलो याचं समाधान आणि आनंद आम्हाला आहे कारण त्याचे तुम्ही ते फळं पाहत आहे सगळी लोकांना आपण मेट्रो दिली समृद्धी दिलं अटल सेतू दिला कोस्टल दिलं लोक तो वापरू लाग लागले आणि त्याचबरोबर दुसरीकडे कल्याणकारी योजना आम्ही केल्या कल्याणकारी योजनेमध्ये लाडकी बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्यानंतर मग लाडका भाऊ केला आम्ही युवा प्रशिक्षण योजना केली तीन गॅस सिलेंडर दिले त्यानंतर युवा वयश्री योजना केली शेतकऱ्यांची आम्ही योजना केली शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलं शेतकऱ्यांचं जे अडी किती साडेसात एपी तीन पचा साडेसात हा तीन पाच साडेसात आणि त्या पंपाचं वीज बिल माफ केलं शेतकऱ्यांना आम्ही अडीच वर्षामध्ये दोन वर्षांमध्ये आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जेवढा मोबदला दिला नव्हता पंधरा हजार कोटी रुपये तो दिला त्यांच्या योजनांसाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपये म्हणजे एकंदरीत कल्याणकारी मी डिटेलमध्ये जात नाही त्याच्यामध्ये पण एकीकडे विकास मग सर्वसामान्यांचं सरकार म्हणताना सर्वसामान्याला काय मिळालं याचा विचार आम्ही केला आणि आम्हाला मला अभिमानाने या ठिकाणी सांगायचं आहे सा की आणि कल्याणकारी योजना ज्या केल्या आम्ही आम्ही फक्त बोललो नाही तर पाच इन्स्टॉलमेंट लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकले सुद्धा आणि आम्ही तर आम्हाला माहीत होतं हे विरोधक सावत्र भाऊ आमच्या या नोव्हेंबरच्या पैशामध्ये आडकाटे आणतील म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्येच आचारसंहिता लागायच्या अगोदर नोव्हेंबरचे पण पैसे दिले कारण शेवटी आम्ही देण्याची नियत आमची आहे नियत साफ आहे कारण आम्ही फक्त कागदावर योजना ठेवायच्यासाठी केलं नाही आणि त्यामुळे एकंदरीत या राज्यामध्ये सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांसाठी काहीतरी आहे ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाली आणि आम्ही म्हणालो कॉमन मॅन कॉमन मॅन कॉमन मॅन आता कॉमन मॅन आम्ही ठरवलं आहे की त्यांच्या जीवनामध्ये काही बदल घडवून चांगले दिवस आणून त्याला सुपरमॅन करायचं पण त्यांनी आम्हाला या निवडणुकीत सुपरमॅनसारखं काम करून दाखवलं आणि एवढं भरभरून त्यांनी आशीर्वाद दिले की लोकांनी एवढंच आहे की यामध्ये बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झाल्या लोकांनी कल्याणाचं आणि विकासाचं राजकारण स्वीकारलं लोकांनी सुडाचं आरोपाचं द्वेषाचं राजकारण झिडकारलं आणि म्हणून दोन निवडणुका ज्या लोकसभेमध्ये पण आणि लोकसभेत फेक नरेटिव्ह वगैरे सगळं केलं काय काय केलं संविधान बदलणार वगैरे सगळ्या जाती जातीमध्ये भीती निर्माण केली प्रत्येकाला घाबरवलं तरीसुद्धा एवढं होऊन पण प्रधानमंत्रीपदी मोदी साहेबच बसले आता ते म्हणाले जनतेच्या दरबारात जाऊ आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ लोकसभेच्या वेळेस पण गेले पण शेवटी एवढं करून एवढे सगळं खोटं नाटं सांगून लोकांना घाबरवून पण प्रधानमंत्रीपदी शेवटी मोदीसाहेब बसले आणि आताही म्हणाले आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ दरबारात जाऊ आता जनतेने त्यांना जो काय मॅन्डेट द्यायचा तो दिलेला आहे आणि त्यामुळे जनतेने पूर्णपणे विकासाला आणि कल्याणकारी योजनांना स्वीकारलेला आहे यामध्ये लोक रोज आमचं सरकार स्थापन झाल्यापासून रोज सरकार पडणार सरकार पडणार सरकार पडणार रोज आम्हाला तीन चारच शब्द ठेवले होते त्यांनी ते शब्द तुम्हाला माहीत आहे मी ते परत त्याचा उच्चार करू इच्छित नाही पण चौथा शब्द होता का नाही पण आम्ही त्याला आरोपाला आरोपाने उत्तर नाही दिलं आम्ही कामातून उत्तर दिलं त्याला आणि कामातून उत्तर दिलं आणि ते काम लोकांना भावलं की बाबा हे काम करणारे लोक आहेत आणि काम सर्वसामान्य लोक आहेत मी स्वतःला काय समजायचो सी म्हणजे चीफ मिनिस्टर मी म्हणायचो कॉमन मॅन आहे आता कॉमन मॅनमध्ये मी जायचो आता आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री दोन्ही आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन काम करत होतो आताच्या पर्यंत म्हणजे विकासाला लोकांनी महत्व दिलं मोदीजींनी आता अमित भाई असतील नड्डाजी आहेत तिथं पियुषजी आहेत केंद्रीय मंत्री आपले भूपेंद्रजी आहेत राजनाथ सिंगजी बऱ्याच सगळ्या लोकांनी आठवले साहेब था। <laughs> तर आपल्यासोबतच आहेत आठवले साहेब आठवले साहेब सोबत शंभर टक्के तर एकंदरीत आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये एकत्र येऊन काम केलं आता एकत्र येऊन काम केलं आता त्याच्यामध्ये काही लोकांनी म्हणा त्याचा अर्थ वेगवेगळा काढला मोदी साहेब म्हणाले एकत्र या विकासासाठी एकत्र या आता लोकांना आवाहन केलं जसं आम्ही काय त्याच्यामध्ये जाती पाती धर्माचा उल्लेख केला नाही पण मतदानासाठी एकत्र विकासा एकत या विकासासाठी एकत्र या या राज्याला पुढं घेऊन जाण्यासाठी एकत्र या असं आवाहन करणं काय चुकीचं आहे आणि लोकांनी ते एकत्र येऊन एकजुटीने एकजुटीचं दर्शन या निवडणुकीमध्ये घडवलं आणि मतांची टक्केवारी वाढली मतदानाची टक्केवारी वाढली महिलांच्या आमच्या लाडक्या बहिणींच्या टक्केवारी वाढली आतापर्यंत महिलांचं टक्केवारी कमी असायची पुरुषांपेक्षा पण यावेळेस ती टक्केवारी जास्त आहे आणि म्हणून लाडक्या बहिणी आमच्या ज्या आहेत त्या लाडक्या बहिणींनी सावत्र भावांना चांगला जोडा दाखवलेला आहे आणि आम्ही म्हणायचो ना खोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवा तर एकंदरीत ही निवडणूक जी आहे ही निवडणूक विकासाच्या अजेंड्यावर कल्याणकारी योजनांच्या ह्याच्यावर आणि जे विचार आहेत आज आमचे शिवसेना म्हणून बाळासाहेबांचे विचार आहेत दिगेसाहेबांचे शिकवण मोदीजींची जे काही जो त्यांचा सपोर्ट आहे केंद्राचा सपोर्ट आहे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या निवडणुकीमध्ये कामी आल्या शेवटी लोकांना काय पाहिजे लोकांना शिवाशाप नको आहे लोकांना आरोप प्रत्यारोप नको आहे लोकांना सुडाचं राजकारण नको आहे लोकांना हवं आहे डेव्हलपमेंट हवं आहे आणि विकास विकास आणि विकास यावर आम्ही भर दिला आणि आज त्यामध्ये किती आरोप केले खोटे बोला आपण रेटून बोला आता अजितदादा मगाशी म्हणाले की तुम्ही पण काय काय ते बातम्या अशा सकाळी तर अशा बातम्या चालल्या होत्या की बोला आमचा काय कार्यक्रम होतो का काय आमचा करेक्ट कार्यक्रम तर याच्यामध्ये खूप चांगलं निर्णय झाला चांगलं एक आपला ऐतिहासिक विजय झालेला आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आमची जबाबदारी वाढलेली आहे आता या सगळ्या ज्या काही गे जे घेतलेले आम्ही निर्णय आहेत की आमचा एकही एक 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 निर्णय कागदावर राहिलेला नाही मी त्या सगळ्या निर्णयात जाऊ इच्छित नाही पण एकही एक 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 निर्णय आम्ही कागदावर ठेवला नाही कुठली योजना आहे ती कार्यान्वित केली आम्ही आणि त्यामुळे जो लोकांचा विश्वास शेवटी या पूर्वी देखील आपण पाहिलं की काँग्रेस सरकार ज्या ठिकाणी असतील त्यांनी किंवा महाविकास आघाडी ज्यांनी ज्यांनी काही निर्णय घेतले काही आश्वासनं दिली ती पाळली नाहीत आश्वासनं दिली नंतर कर्नाटकमधलंच आश्वासन घ्या हिमाचलमधलं घ्या आपल्या राजस्थानमधलं घ्या पूर्वीचं की त्यामध्ये आश्वासन दिल्यानंतर निवडून आल्यानंतर केंद्राकडे पैसे मागायला लागले आमच्याकडे पैसे नाही पास पैसे नाही असं आम्ही केलं नाही आम्ही जे बोललो आमची हातपाय काय म्हणतो त्याला पांघरून पाहून आम्ही हा ते आम्ही अंतरून पाहून पाय पसरले आणि ज्या योजना आम्ही केल्या या योजनांचं पूर्णपणे त्याच्यामध्ये कुठलीही योजना बंद होणार नाही याची आम्ही काळजी घेतली सगळे नियम आम्ही पाळले सगळ्या आरबीआयच्या केंद्र सरकारच्या गाईडलाईन आम्ही पाळल्या कुठलंही व्हायलेशन आम्ही केलं नाही आर्थिक दृष्टिकोनातून जे जे काही आम्ही नियोजन करायचं ते केलं आणि त्यामुळे त्यांना लोकांनी खोटं ठरवलं ते आम्हाला म्हणाले तुम्ही लाडकी बहीण देता योजना देताय पैसे कुठून आणणार पैसे कुठून हे फसवू आहे आणि त्यांनीच आमची योजना चोरून नंतर त्यांच्या वचननाम्यामध्ये टाकली मग तुम्ही कुठून आणणार म्हणजे लोकांचं कळलं की हे फक्त बोलतायत करणार नाहीत आणि विश्वासाचा भाग आहे आम्ही दोन अडीच वर्षामध्ये जे करून केलं ते लोकांसमोर आहे आम्ही कुठलंही काही याच्यामध्ये लपवाछपवी केली नाही जे आहे ते स्पष्टपणे आम्ही मांडलं लोकांच्या समोर लोकांच्या दरबारामध्ये आम्ही गेलो आणि लोकांना काम आवडतं लोकांना विकास पाहिजे लोकांना कल्याणकारी योजना पाहिजे ते आम्ही देण्याचा प्रयत्न केला आणि विकासाकडे या राज्याला नेण्याचा आम्ही प्रयत्न केला यामध्ये केंद्राचा आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर सपोर्ट मिळाला दहा वर्षामध्ये मी तो आकडा अगोदर पण मी सांगितला होता मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते दहा वर्षात राज्याला त्यांनी दोन लाख कोटी दिले पण यावेळेस दहा वर्षामध्ये मोदीजींनी दहा लाख कोटी दिले आताचं नवीन उदाहरण तर शहात्तर हजार कोटी वाढवण बंदर आहे डिगी बंदर आहे अशी म्हणजे डेव्हलपमेंटसाठी जे आहे मग ते एअर कनेक्टिव्हिटी असेल वॉटर कनेक्टिव्हिटी रेल कनेक्टिव्हिटी रोड कनेक्टिव्हिटी असेल अनेक प्रकल्पांना जे काही पाण्याची योजना असतील आमच्या त्या सगळ्याला खूप मोठ्या प्रमाणावर सपोर्ट केला आणि त्यामुळे आम्ही या राज्याला विकासाकडे घेऊन जाऊ शकलो आणि लोकांना कल्याणकारी योजना आम्ही देऊ शकलो आणि लोकांना आम्ही याच्यामध्ये मतं नाही आम्ही लोकांची मनं जिंकलेली आहेत आज लोकांना शेवटी काय विश्वास महत्वाचा आहे विश्वासावर सगळ्या गोष्टी चालतात तुम्ही काहीही सांगा आणि नंतर त्या हातवरती करा अशा प्रकारचं काम आमच्याकडून झालं नाही आणि त्यामुळे आम्ही काम करणारे लोक आहोत कार्यकर्ते आहोत आणि म्हणून आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन काम केलं जेव्हा जेव्हा शेतकरी अडचणीत आला तेव्हा तेव्हा त्याच्या ते मागे आम्ही उभं राहिलो त्याला वाऱ्यावर आम्ही सोडलं नाही आणि त्यामुळे जो जो सर्वसामान्य घटक जेव्हा जेव्हा जि� अडचणीत आला त्याच्यामागे आम्ही उभं राहण्याचं काम केलं त्यामुळे एक प्रकारचं हे सरकार जे आहे एक पाठीराखा सरकार एक सरकार जे आहे हे सर्वसामान्याला न्याय देणारं सरकार आहे जनतेच्या पाठीमागे ताकदीने उभं राहणारं सरकार आहे जसं आमच्या मागे केंद्र सरकार ताकदीने उभं राहतं राहिलं तसं आम्ही मा जनतेच्या मागे उभे राहिलो आणि म्हणूनच आम्हाला हा असा प्रचंड दैदिप्यमान हा विजय मिळालेला आहे आणि आम्ही या विजयाचं श्रेय जे आहे आमच्या मतदारांना देतो जनतेला देतो जे आमचे महायुतीचे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांनी मेहनत घेतली आहे जैसे हमने सीटों का बंटवारा हुआ हमें कोई मतभेद हमारे में नहीं थे, आज भी कोई मतभेद नहीं है। हम हमारे वरिष्ठ और, और हम लोग बैठ ने तो तो कर उसके ऊपर निर्णय लेंगे सरकार हैं नई को लेकर के तो क्या के तो नहीं दावा पेश करेंगे अरे हमेंगे गवर्नर के पास क्योंकि अब छब्बीस तारीख जो है वो डेट पिछली बार हुआ था पाँच साल पूरा होकर समय पे सब बराबर होगा पहले तो तीनों पार्टियां अपना अपना नेता चुनती है अभी रिजल्ट ही आने का है रिजल्ट आने का सारे एमएलएस को बुलाना पड़ता है अपने अपने पार्टी का नेता चुनते उसके बाद ये प्रक्रिया होती है आप बिल्कुल चिंता मत करिए तीनों पार्टियां साथ में बैठकर और अठौली जी का भी मशवरा हम लेंगे और इसका निर्णय करेंगे लेकिन,